Maharashtra one news, आपला अभिमान आपला महाराष्ट्र. कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी लुटला फुगडी खेळण्याचा आनंद. लासुर्णेत हरिनामाच्या तालावर दिंडीत धरला फेर. कोरेगावचे आमदार महेश शिंदे हे धार्मिक व आध्यात्मिक कार्यात नेहमीच सक्रिय सहभागी होतात. याचाच प्रत्यय कोरेगाव मतदारसंघात नागरिकांना नेहमी येत असतो. नागपूरचे हिवाळी अधि- अधिवेशनातून वेळ काढून आमदार महेश शिंदे यांनी लासुर्णे गावच्या पारायण सोहळ्याला आवर्जून हजेरी लावली. यावेळी निघालेल्या दिंडीत सहभागी होत हरिनामाच्या तालावर फुगडीचा फेर धरीत आनंद लुटला. काँग्रेसचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ अण्णा कुंभार यांच्यासोबत फुगडी खेळत आमदार महेश शिंदे यांनी वारकरी भाविकांची मने जिंकली. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी लासुर्णे.
धन्यवाद साहेब. आपल्या या.